हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या एका नवीन व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा, उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करू देत बाप्पा, अशी प्रार्थना करते बाप्पाच्या चरणी. कारण आज आहे गणेश चतुर्थी. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आता खूप गडबड झाली आहे. आता पूजा विसर्जन करायची आहे हरतालिकेची. तर इथे झालं आहे बघा माझं सगळं आवरून, नैवेद्य वगैरे दाखवून झालं आहे. तर आता विसर्जन करणार आहे लगेच. आता मी आवरून घेते पटकन. तर सकाळी उठल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्यानंतर मग मी आधी दिवा लावून घेतला हरतालिकेच्या पूजेजवळ आणि मग आधी घरातली कामं वगैरे उरकून घेतली. सगळं काम झालेलं आहे. तर त्याच्यानंतर आता फक्त म्हणजे आमचा नाश्ता करायचा राहिला आहे. तर मी सगळी विसर्जनाची तयारी केली. तर इथे पाणवठा वगैरे काहीच पाण्याचा सोर्स जवळ नाही आहे, त्यामुळे मी आता इकडे असल्यापासून अशा प्रकारेच विसर्जन करते. आधी टपामध्ये विसर्जन करायचं छोट्याशा आणि त्याच्यानंतर मग ते कुठेतरी नेऊन झाडांना वगैरे पाणी घालायचं. तर आत्ता इकडे नवीन ठिकाणी आम्ही आल्यापासून पहिल्यांदाच आता ही सण आलेला आहे गौरी गणपतीचा. तर हरतालिकेची ह्या घरातली ही पहिलीच पूजा आहे, जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर इथे आता मी टपामध्ये विसर्जन करून घेतलेले आहे. मी तिथे इथे त्यांना विचारलं होतं की मग हे कुठे टाकायचं वगैरे, कुठे विसर्जन करायचं, म्हणजे विसर्जन करून झाल्यानंतर हे सगळं जे काही निर्माल्य आहे ते कुठे टाकायचं. तर मग त्यांनी सांगितलं की रान आहे खाली बिल्डिंगच्या पाठीमागच्या साईडला, तर तिथे तुम्ही ते सगळं हे करून दिलं तरी चालेल. मग आता मी सगळी विसर्जन केली आहे पूजा. आता मी हे घेऊन जाते खाली. तर नेणं थोडंसं अवघड आहे, कारण आम्ही वरच्या फ्लोअरमध्ये आहोत, फ्लोअरवर आहोत त्यामुळे. तर आरू माझ्यासोबत येत होती. आता तिने कसं शूट केले काय केले मला माहीत नाही. तर आता ती बऱ्यापैकी शूट करायला शिकली आहे थोडं थोडं, कारण ज्यावेळी मला शूट करणं पॉसिबल नसतं त्यावेळेस ती थोडीशी हेल्प करतेच मला. तर आता पटकन पूजा विसर्जन करून बाकी सगळं अजून आवरायचं आहे. म्हणजे जे काही आता ganpati आणण्यासाठी आम्हाला जायचं आहे त्याची तयारी करायची आहे, त्यामुळे पटपट आवरायचं चाललं आहे. सकाळपासून म्हणजे उठल्यापासून नुसते गडबड गडबड सुरू आहे आमची आणि सगळं आवरायचंच चाललं आहे, तरीसुद्धा वेळ हा होतोच. तरी बघा इथे रानामध्ये ते एका साईडला कुठेही ते म्हटलं की तुम्ही टाकू शकता. तर मग इथेच मी ते जे विसर्जन केलेलं पाणी आहे ते ओतण्यासाठी आले होते. तर इथे एका साईडला मी ते टाकून दिलं आणि आत्ता घरी जाऊन आता मला बाकी सगळी तयारी करायची पटकन. तर आमचं सगळं आवरून झाल्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत ganpati आणण्यासाठी. तर जरा वेळ झाला आहे, 10 वाजलेत, पण आता म्हटलं ठीक आहे, कारण जास्त लवकर पण जायचं म्हटलं तर आधी विसर्जन करायची होती पूजा वगैरे माझी हरतालिकेची, तरी त्यासाठी मी आधी काल म्हणजे हळदी कुंकू वगैरे करून घेतलं होतं. तर चला आता बघूया.
हळूहळू पळून पडाल.
तर इथे आम्ही उतरलेलो आहोत रिक्षातून. तर इथे एक कंपनीचा ganpatibappa न्यायचं चाललं होतं, त्याची सगळी तयारी चाललेली. खूप छान असं म्हणजे मूर्ती होती आणि पहिल्यांदाच ह्या बाप्पाचं दर्शन झालं आल्यानंतर बाहेर घरातून, तर छान वाटलं. आणि इकडे ढोलपथक वगैरे सगळं आलं होतं आणि खूप छान अशी बाप्पाची जी काही म्हणजे आगमनाची तयारी आहे ती केलेली होती जोरदार. पूर्ण कंपनीचे कामगार वगैरे सगळे होते, ज्या कंपनीचं होतं ते. तर आता चला, आता आपल्याला बाप्पा घ्यायचा आहे, आता आपण बघूया. तर इकडेही बघा पूर्ण सुरुवातीपासून खूप सारे स्टॉल लागले. म्हणजे दोन्ही बाजूला रोडच्या दोन्ही साईडला स्टॉल लागलेले आहेत आणि असंख्य अशा मूर्ती आहेत. आता मी हरतालिकेचं सामान आणण्यासाठी आले होते त्या दिवशी जर तुम्ही बघितलं तर एवढे स्टॉल नव्हते, मोजकेच होते. पण आज अगदी एका बाजूला एक असे खूप सारे स्टॉल आहेत जवळजवळ आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या रूपातल्या एकदम म्हणजे वेगवेगळ्या अशा मूर्ती आहेत, खूप छान अशा. आणि इथे ना असे जे पाट किंवा मखर आपण म्हणतो तसे होते, तर आम्ही ते बघितले. त्यानंतर मग पुढे आलो आणि ही मूर्ती खूप छान वाटत होती, लहान बाळासारखी होती आणि दिसायला खूप छान होती, त्यामुळे मग मी त्याचा शूट घेतला. आम्ही काही ती मूर्ती घेतली नाही कारण ती खूप मोठी होती. जरी आता व्हिडिओमध्ये दिसत असेल लहान तरी मूर्ती मोठी होती, त्यामुळे मग आम्हाला छोटासाच घ्यायचा होता बाप्पा, कारण अनिशचं आधीपासून चाललं होतं की मी घेणार आहे, मी घेणार आहे, त्यामुळे त्याला नाही दिलं तरी आणखीन तो हे करणार, त्यामुळे त्याला जसं झेपेल त्या पद्धतीने छोटासाच घ्यायचा होता. आणि छोटाच असल्यानंतर बरं पडतं, कारण आता 2 वर्ष आम्ही त्या साईजमध्ये ठेवतोय. तर आता झालं, आता ganpati घेऊन झालेलं आहे, आता निघालेलो आहोत घरी. आणि छोटीशी मूर्ती असली ना दिसायला पण खूप छान दिसते आणखीन. आणि <clears throat> म्हणजे आमचं 2 वर्षापासूनचं जे काही डेकोरेशन वगैरे आहे ते त्या मूर्तीच्या हिशोबाने आहे, तर अजूनही तेच आहे, त्यामुळे म्हटलं की त्याच टाईपची घ्यावी. तर आता आलेलो आहोत जवळ.
लवकर या म्हणा. थांबा जरा एक मिनिट, एक मिनिट.
तर आता खाली काही आम्ही औक्षण वगैरे केलं नाही, डायरेक्टली दरवाज्यात आल्यानंतर इथेच सगळं तयारी केली होती औक्षणाची. कारण आधी राहायचो तिथं आम्ही गेटपासून म्हणजे ganpati बाप्पाचं आगमन हे करायचो छानपैकी. आणि आता हे वरती राहत असल्यामुळे म्हटलं की डायरेक्टली दरवाजाच्या इथूनच करावं.
तर बघा त्याला बरोबर झेपतोय असाच तेवढाच त्याच्या हिशोबाने बाप्पा त्याने चॉईस केला. आणि मग इथे त्याला छान वाटत होतं की त्याला घेऊन उभं केलं आहे, कारण रस्त्याने त्याला ते घेऊन चालणं शक्य होत नव्हतं, त्यामुळे त्याच्याकडून घेत होतं. त्यामुळे आत्ता खुश होता की त्याच्याकडे दिला आहे. आणि सारखं कॅमेऱ्याकडे त्याचं लक्ष जात होतं, कारण त्याला बघायचं होतं. आणि व्हिडिओ शूट करून झालं की त्याचं पहिले असतं की बघायचं आहे कसा व्हिडिओ केला आहे माझा किंवा फोटो काढला आहे. तर अशा प्रकारे आमचा बाप्पाचं आगमन झालेलं आहे घरामध्ये.
ganpatibappa morya, मंगलमूर्ती
ganpatibappa मंगल मूर्ती मूर्ती ganpatibappa.
तर बाप्पाची स्थापना झाल्यानंतर संध्याकाळीच मी सगळं घरातून आवरून फ्री झाले आणि सगळी चिल्लर पार्टी आरतीसाठी आलेली आहे. तर आता ganpatiची संध्याकाळची आरती आता आम्ही करत आहोत आमच्या बाप्पाची. तर चला या सगळ्यांनी तुम्ही पण आरतीला.
ganpatibappa मंगलमूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
morya, morya, शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित परा गौरी कुमरा चंदनाची.
जय देव जय देव. रत्न खचित फरा तुस गौरी कुमरा, चंदनाची.
तर अशा प्रकारे आमच्या बाप्पाच्या आगमनाचा सोहळा छोटा मोठा पार पडला आणि बाप्पाचं घरामध्ये आगमन झालेलं आहे आणि स्थापना पण झालेली आहे. तर एकंदर व्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि असेच चॅनलवरती कनेक्टेड राहा. तर भेटू लवकरच उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.